नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1, प्रकरण पाचवं, दोन चलातील रेषीय समीकरणे, linear equations in two variables हे प्रकरण आपण पाहणार आहोत. या ठिकाणी दोन चलातील रेषीय समीकरणे, एक सामयिक समीकरणे सोडवणे, एक सामयिक समीकरणे, एक सामयिक समीकरणावरील शाब्दिक उदाहरणे. या ठिकाणी linear equations in two variables, simultaneous equations, solving simultaneous equations, word problem based on simultaneous equations या उपघटकांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी हे एकचल समीकरण आहे. यम अधिक 3 बरोबर 5. यम हे एकच चल आहे आणि म्हणून एका चलाची किंमत काढताना अधिक 3 त्याच्यामध्ये यममध्ये जे चलामध्ये मिळवलं आहे त्याला पलीकडे घालवल्यानंतर आपल्याला 5 वजा 3 म्हणजे 2 मिळणार आहे. त्यानंतर ती 2 3 वाय अधिक 8 बरोबर 22, हे 8 पलीकडे जाऊन 22मधून वजा होणार आहेत. 22मधून वजा झाल्यानंतर 22 वजा 8 14 येणार आहेत. ओके, 14 8 22 आणि 3 वाय बरोबर 14 आणि 3 पलीकडे गेल्यानंतर वायला भागिले 14ला भागिले होणार आहे 14 छेद 3, त्यामुळे वायची किंमत 14 छेद 3. ओके, इथं एक्स छेद 3 बरोबर 2, एक्सची किंमत काढताना भागिले 3 आहे, ते 2 ला गुणले 3 2 6 होणार आहे. पुढं 2 पी बरोबर पी अधिक 4 छेद 9, हा पी पाठीमागं आला, स्वरूपपद एकत्रित आलं, वजाबाकी झाली त्यांची, 2 पी वजा पी, पी बरोबर 4 छेद 9, 4 छेद 9. ओके, अशा पद्धतीनं इथं म्हटले कोणत्या संख्येत 5 मिळवल्यास 14 ही संख्या मिळते, 9मध्ये 5 मिळवल्यास, ओके, म्हणजे एक्सची किंमत 9 आलेली आहे. अशा पद्धतीनं मग दोन चलातील रेषीय समीकरणं कुणाला म्हणायचं, तर एक्स आणि वाय ही दोन चले आहेत. या समीकरणामध्ये एक्स अधिक वाय बरोबर 14 यांची बेरीज दोन चलांची, एक्स आणि वाय या चलांची कोटी म्हणजे घात त्यांचा 1 आहे, म्हणजेच कोटी 1 आहे आणि दोन चले आहेत म्हणून दोन चलातील रेषीय समीकरण. रेषीय समीकरण काय म्हणायचं, तर चलाचा घात 1 आहे म्हणून एक्स या चलाचा घात 1 आहे, वाय या चलाचा घात 1 आहे म्हणून रेषीय समीकरण म्हणायचं. आणि दोन चलातील काय म्हणायचं, एक्स आणि वाय ही दोन चले आहेत म्हणून. ओके, आता एक्स अधिक वाय बरोबर 14 या समीकरणाचं समाधान म्हणजे डाव्या बाजूला समजा एक्सची किंमत 9 घेतली तर वायची 5 असेल, 9 5 14, म्हणजे 9 आणि 5 ही या समीकरणाची उकल आहे. त्यानंतर एक्सची किंमत 12 घेतली, वायची किंमत 2 घेतली, 12 आणि 2 14 ही सुद्धा उकल आहे. ओके, ज्यावेळेला दोन समीकरणं एका वेळेला सोडवायची असतात त्यावेळेला दोन्ही समीकरणामध्ये मिळालेली एक्सची आणि वायची किंमत लिहिली तर दोन्ही बाजू बरोबर होतात, त्यांना पण एक सामायिक समीकरण म्हणतो, कारण दोघांची एकच उकल सामायिक उकल असते. ओके, याच्या अनंत उकली आहेत. एक्स अधिक वाय बरोबर 14, 14 बेरीज येणाऱ्या अनंत उकली आहेत. ओके, हे आपण 2 3 पाहिल्या, एक्स 7 पाहिला, वाय 7 पाहिला, तर एक्स 7 आणि वाय 7 म्हणजे 7 7 ही एक उकल आहेच अशा पद्धतीनं. ओके, या ठिकाणी व्याख्या काय आहे पहा. जेव्हा दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी आपण विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना एकसामिक समीकरणे, सायमल्टेनियस इक्वेशन्स असे म्हणतात. When we consider at the same time two linear equations in two variable, those equations are called simultaneous equations. Okay, आता ही समीकरणं सोडवत असताना चलाचा लोप करून एक सामिक समीकरण सोडवण्याची पद्धत इलिमिनेशन मेथड आपण म्हणतो, लोप करून. उदाहरणार्थ एक्स अधिक वाय बरोबर 14 आणि एक्स वजा वाय बरोबर 2. आता या समीकरणामध्ये चलाचा लोप करून म्हणजे चल घालवून कमी करून हे पहिलं समीकरण आणि दुसरं समीकरण आपण मानलं तर या दोन समीकरणांची बेरीज केली तर वायचा लोप होतो म्हणजे ते कमी होतं. मग एक्स अधिक एक्स 2 एक्स बरोबर 14 आणि 2 16, 2 गुणिले आहेत पलीकडे जाऊन 16ला भागिले एक्स बरोबर 8. मिळालेली ही किंमत आपण 1मध्ये ठेवली, ही किंमत 1मध्ये ठेवली, समीकरण 1मध्ये ठेवू. पुन्हा 1 लिहूया. एक्स अधिक वाय बरोबर 14, एक्सची किंमत 8 मिळालेली आहे. 8 अधिक वाय बरोबर 14, वाय बरोबर 14, 8 पलीकडे गेले, 14 वजा 8 वाय बरोबर 6. ओके, एक्स बरोबर 8 आणि वाय बरोबर 14 म्हणजे उकल काय मिळाली, पहिल्यांदा एक्सची किंमत लिहायची 8 आणि 6. ओके, आता दोन्ही समीकरणामध्ये 8 आणि 6 ठेवा, 8 आणि 6 14, 8मधून 6 गेले उरले 2. याला आपण म्हणतोया एक सामिक समीकरण, कारण या ठिकाणी आपण दोन्ही समीकरणांचा एकाच वेळी विचार केलेला आहे आणि ही उकल मिळवली, एक सामायिक समीकरण म्हणायच्याला. 8 आणि 6 दोघांची सामायिक उकल आहे. Okay, here find two numbers whose sum is 14. Using variables x and y for two numbers we can form the equation x plus y is equal to 14. Okay, putting value x is equal to 7, y is also 7, 7 plus 7 14. Putting x is equal to 9, 9, y is equal to 5, 9 plus 5 is equal to 14. Okay, putting x is equal to 0, 0 plus 14, that means y is equal to 14, 0 plus 14 is equal to 14. Okay, here x is equal to 2, y is equal to 12, 2 plus 12 is equal to 14. Okay, Hence above equation has a many solutions like x is equal to 9, y is equal to 5, 9 plus 5 14, x is equal to 7, y is equal to 7, 7 plus 7 14, x is equal to 8, y is equal to 6, 8 plus 6 is equal to 14, etc. Okay. Elimination method of solving simultaneous equations. Here two simultaneous equations are x plus y is equal to 14, x minus y is equal to 2. Adding these two equations 1 and 2, we get plus y minus y 0, x plus x 2x is equal to 14 plus 2 is equal to 6, 16, 2x is equal to 16. Dividing both sides by 2, we get x equal to 8. X is equal to 8, putting this value in equation first, first is x plus y is equal to 14, putting x 8, 8 plus y is equal to 14, y is equal to 14 minus 8, y is equal to 6. Solution is 8, 6. Okay. दोन चलातील रेषीय समीकरणांचे सामान्य रूप हे एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात असतं. ए बी सी या ठिकाणी वास्तव संख्या आहेत. ए आणि बी एकाच वेळी शून्य नसतील तर हे समीकरण दोन चलातील रेषीय समीकरणांचे सामान्य रूप असतं. या समीकरणात दोन्ही चलांचा घात 1 आहे. एक्सचा पण घात 1 आहे, वायचा पण घात एकच आहे. Okay. General form of linear equations in two variables. The general form of linear equation in two variables is x plus by plus c is equal to 0, where a, b, c are real numbers and a and b are non-zero at the same time. Okay. In this equation, the index of both the variables is 1. Okay. The index of x is 1, index of y variable is 1. It is linear equation. Okay. दोन चलातील रेषीय समीकरण सोडवण्याचा दुसरा एक प्रकार आहे दोन चलाची किंमत दुसऱ्या चलाच्या रूपात ठेवून चलाचा लोप करणे, Substitution method. Okay, substitution method of solving simultaneous equation. या ठिकाणी ही दोन समीकरणे आहेत, एक्स 8x अधिक 3y बरोबर 11 आणि 3x वजा वाय बरोबर 2. या समीकरणामध्ये समीकरण 2मध्ये समजा वायची किंमत आपण एक्समध्ये काढली, वजा वाय पलीकडे गेले, 2 माग आले, त्यामुळं 3x वजा 2 ही वायची किंमत होणार आहे, वजा वाय पलीकडे गेल्यानंतर अधिक 2. आता एका चलाची किंमत दुसऱ्या रूपात काढायची, वाय चलाची किंमत एक्स रूपात काढायची, काढलेली आहे. आता समीकरण 2 वरून वायची किंमत काढली तर ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवायची, 2 मध्ये ठेवायची नाही. ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 8 एक्स अधिक 3, वायची किंमत 3 एक्स वजा 2 बरोबर 11. 8 एक्स अधिक 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 एक्स वजा 3 गुणिले 6 बरोबर 11. 8 एक्स आणि 9 एक्स म्हणून चिन्ह करा. 17 एक्स वजा 6 पलीकडे गेले, 11 पहिला आहेच अधिक 6, 17 एक्स बरोबर 17, एक्स बरोबर 17. ओके, मग ही किंमत 2मध्ये ठेवू आणि वायची काढू. ही किंमत समीकरण 2मध्ये ठेवू. काय आहे 2? 3 एक्स वजा वाय बरोबर 2. ओके, एक्सची किंमत 17 मिळाला. 3 गुणिले 17 वजा वाय बरोबर 2. 17 त्रिक 51 वजा वाय बरोबर 2. वजा वाय पलीकडे गेले आणि 2 मागाले, त्यामुळे 51 वजा 2 बरोबर वाय. ओके, त्यामुळे वाय बरोबर 51 मधून 2 गेले 49. सो सॉरी, 17 एक्स बरोबर 17, 17 पलीकडे जाऊन या 17ला भागिले बरोबर 1 होणार आहे. सो सॉरी, त्यामुळं 17 एक्स बरोबर 17 एक्स बरोबर 1 ही किंमत समीकरण 2मध्ये ठेवू. 3 एक्स वजा वाय बरोबर 2, 3 गुणिले 1 वजा वाय बरोबर 2, 3 1 3 वजा वाय बरोबर 2, वाय बरोबर हे वजा वाय पलीकडे गेले 9, 2 मागाले, 3 वजा 2 वायची किंमत 1, वाय बरोबर 3 मधून 2 गेला 1, उकल या ठिकाणी 1 1. Okay, here 8x plus 3y is equal to 11 and 3x minus y is equal to 2. These are two simultaneous equations. For solving this, from equation 2, y is equal to 3x minus 2. Put this value in equation first. 8x plus 3 into value of y, 3x minus 2 is equal to 11. Multiplying 3 by 3 to 3x, 9x minus 3 into 2 minus 6, 8x plus 9x, 17x is equal to 11 plus 6, 17. 17x is equal to 17. Dividing both sides by 17, we get x is equal to 1. Putting this value in equation second, we get second equation 3x minus y is equal to 2. Putting x is equal to 1, 3 into 1 minus y is equal to 2, 3 minus y is equal to 2, plus y is equal to minus y. Taking LHS to RHS and 2 taking RHS to LHS, we get y is equal to 3 minus 2, y is equal to 1. Here solution is 1 1. Okay. सराव संच 5 1. एक्स आणि वाय या चलाचा उपयोग करून दोन चलातील 5 रेषीय समीकरणे तयार करा. समीकरणे लिहा. आता एक्स आणि वाय चलाचा वापर करून कितीही समीकरण लिहू शकतो आपण.
एक्स अधिक वाय बरोबर 3 हे पहिलं समीकरण. कुठलाही सहगुणक 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 9 हे दुसरं. त्यानंतर 17 एक्स अधिक 9 वाय बरोबर 22 हे तिसरं. वजा 23 एक्स वजा 11 वाय बरोबर वजा 47 हे चौथं. त्यानंतर 21 एक्स अधिक 32 वाय बरोबर 64 हे पाचवं. असे किती समीकरणं तयार करू, अनंत समीकरणे तयार करू शकता. 1 2 3 4 5 एक्सचा सहगुणक तुम्हाला पाहिजे तो घ्या, वायचा सहगुणक घ्या, स्थिरपद कोणतेही घ्या. हे एक्स अधिक वाय बरोबर 7 या समीकरणाच्या 5 उकली लिहा. समजा एक्सची किंमत 1 घेतली, उकल 1 आणि 6, 1 आणि 6 7, त्यानंतर 2 आणि 5, 2 5 7, त्यानंतर 3 आणि 4 7, ओके. त्यानंतर 4 आणि 3, ओके. एखादा वजा घेऊया. समजा एक्सची किंमत वजा 2 घेतली, वजा 2 पलीकडे गेलं अधिक 2, 7 आणि 2 9, त्यामुळं वजा 2 9, 9 2 गेले 7, 1 2 3 4 5 उकली, अशा अनंत उकली लिहू शकताय. ओके. खालील एक समीकरणे सोडवा. एक्स अधिक वाय बरोबर 4 आणि 2 एक्स वजा वाय बरोबर 1. या ठिकाणी पहिलं समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर 4, दुसरं 2 एक्स वजा 5 वाय बरोबर 4. आपण पाहिलं आता या ठिकाणी वायचा लोप करायचा असेल, वायचा लोप करायचा असेल तर समीकरण 1ला 5 न गुणलं पाहिजे. ओके. समीकरण 1ला 5 ने गुणू व समीकरण 1 व 2 मिळवू. का मिळवायचं तर वजा इथं आहेच, वजा 5, 5 गुणा इथं अधिक 5 येणार आहे म्हणून समीकरण 1ला 5 गुणायचं. 5 एक्स अधिक 5 वाय बरोबर 5 चोक 20, दुसरं तसंच 2 एक्स वजा 5 वाय बरोबर 1. या ठिकाणी बेरीज करायची, 5 एक्स आणि 2 एक्स 7 एक्स बरोबर अधिक 5 वाय वजा 5 वाय 0, 20 आणि 1 21, एक्स बरोबर 7 ने दोन्ही बाजूला भागून 7 त्रिक 21. ही किंमत कुठे ठेवा, 1 मध्ये ठेवा, सोपं आहे समीकरण. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. एक आहे, एक्स अधिक वाय बरोबर 4. एक्सची किंमत 3 मिळालेली आहे. 3 अधिक वाय बरोबर 4, वाय बरोबर 3 पलीकडे गेले, 4 वजा 3, वाय बरोबर 1. उकल या ठिकाणी आपल्याला मिळाली एक्सची किंमत 3 आणि 1. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा. भोसलेसरजाखले हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये काही सूचना असेल तर जरूर द्या. सुधारणा करावी लागत असेल तर जरूर करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये तसं नोंदवा. धन्यवाद मित्रांनो.